तुमचं मैत्रिणींनो माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आज आपण करणार आहोत कांदा भजी. त्याच्यासाठी मी कांदा चार मोठे कांदे बारीक करून घेतले, बेसन पीठ एक वाटी, अद्रक लसूणची पेस्ट आणि कोथिंबीर कापून घेतलेली आहे, एक चमचा धना पावडर, एक चमचा मीठ, थोडीशी हळद आणि एक चमचा लाल तिखट. मी कमी मिरची टाकलेली आहे, कमी पाहिजे म्हणून. आणि आता हे मिश्रण आपण सगळं एकत्र करून घेणार आहोत. हे सगळं बघा एकत्र एकजीव करून घेतलेले. मग बेसन पीठ टाकते, मी अर्धा टाकते, लागेल तसं टाकते. हे बघा मैत्रिणींनो, आपण सगळं एकजीव करून घेतलेले बेसन पीठ. हे बघा असं थोडंसं ओलसर असतं म्हणजे टाकायला पण छान वाटतं. मी तेल गरम व्हायला ठेवलेले आहे कढईमध्ये अगोदरच. हे बघा आता तेल तापलेलं आहे, आता भजी सोडते. बघा बारीक गॅस ठेवलेला आहे म्हणजे आतून कच्चे राहू नये म्हणून. तर हे बघा मैत्रिणींनो, दुसऱ्यांदा पण काढले मी. आता सगळेच टाकून घेते. हे बघा ब्राऊन छान लाल कलरचे खुसखुशीत असे कांदा भजी तयार झाले. तर मैत्रिणींनो बघा आपल्या कांदा भजी कशी छान खुसखुशीत ब्राऊन कलरवर छान तळलेली आहे. तुम्हाला माझी भजी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला लाईक सबस्क्राईब नक्की करा.